श्रीक्षेत्र जोतिबाच्या चैत्र यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. त्यासाठी पंचगंगा नदी घाटावर तात्पुरतं ST shed उभारण्यात आलंय. तर छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं नदी घाटावर अन्नछत्र सुरू होईल. मंगळवारपासूनच परजिल्ह्यातील भाविकांचं Kolhapur आत आगमन होऊ लागलंय. आधुनिक काळातही अनेक भाविक बैलगाड्या घेऊन आणि खांद्यावर सासन काठ्या घेऊन जोतिबाकडे निघाले आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या जोतिबाची चैत्र यात्रा कामदा एकादशी म्हणजे मंगळवारपासून सुरू झाली. 12 एप्रिल हा यात्रेचा मुख्य दिवस आहे. यंदा जोतिबाच्या चैत्र यात्रेला 8 लाखांवर भाविक उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. त्यादृष्टीनं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. jotiba डोंगरावर पार्किंग, आरोग्य आणि सुरक्षा व्यवस्था याची तयारी झाली आहे. तर विविध संस्था संघटनांच्या वतीनं अन्नछत्राची उभारणी झाली आहे. दरम्यान RK Mehta charitable ट्रस्टच्या वतीनं jotiba डोंगरावरील ST stand शेजारील जागेत अन्नछत्र सुरू होईल. तर सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं गायमुखाजवळ आजपासून अन्नछत्र सुरू झालंय. कोल्हापुरातील पंचगंगा नदी घाटावर छत्रपती शिवाजी चौक तरुण मंडळाच्या वतीनं 11 ते 13 एप्रिल या कालावधीत अन्नछत्र सुरू होणार आहे. त्याचीही जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरवर्षी पंचगंगा नदी घाटावरून जोतिबाला जाण्यासाठी STची सोय करण्यात येते. त्यानुसार नदी घाटावर तात्पुरत्या पिकअप शेडची उभारणी करण्यात आली आहे. परगावाहून येणारे अनेक भाविक पंचगंगा नदीत स्नान करून जोतिबाकडे रवाना होतात. त्यामुळे नदी काठावर अग्निशमन दलाचे जवान तैनात करण्यात आलेत. पंचगंगा आरती मंडळाच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही घाटावर अंघोळीसाठी शॉवरची सोय करण्यात आली आहे. महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र शॉवर बसवण्यात आलेत. त्याचं उद्घाटन पंचगंगा आरती मंडळाचे अध्यक्ष चंदू हांडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान jotiba यात्रेनिमित्त पंचगंगा घाटावर अग्निशमन दल 24 तास तैनात असावं, भाविकांच्या वस्तू चोरीला जाऊ नयेत यासाठी यात्रा काळात पोलीस बंदोबस्त नेमावा, महापालिकेकडून पार्किंग व्यवस्था तसंच भाविकांना स्नानानंतर कपडे बदलण्यासाठी व्यवस्था व्हावी, यात्रा काळात घाटावर 24 तास विद्युत यंत्रणा ठेवावी अशी मागणी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख किशोर घाटगे यांनी जिल्हा प्रशासनाकडे केली आहे.